सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आलेली आहे, ती म्हणजे आता सरकारी कर्मचाऱ्यांना हा जुना आर्थिक लाभ मिळणार आहे. तर पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. सरकारी कर्मचाऱ्यांना गुड न्यूज, आता पेन्शनला विलंब होणार नाही, तर जुन्या पेन्शनचे नियम लागू होणार. सरकारी कर्मचारी गेल्या दोन दशकापासून जुन्या पेन्शनची मागणी करत आहेत. काही राज्यात जुनी पेन्शन योजना लागू करण्याची घोषणाही करण्यात आली होती. मात्र त्यानंतरही केंद्र सरकारकडे कर्मचाऱ्यांचा पाठपुरावा सुरूच आहे. तर या पार्श्वभूमीवर जुन्या पेन्शन योजनेची मागणी करणाऱ्या देशातील लाखो कर्मचाऱ्यांना सरकार मोठी भेट देणार आहे. सरकारने नव्या पेन्शन योजनेत जुन्याप्रमाणे सुविधा देण्याचे आदेश दिले आहेत. सेंट्रल पेन्शन अकाउंट ऑफिसने सर्व संबंधित अधिकाऱ्यांना N P S pension cases जुन्या पेन्शन स्कीमप्रमाणेच लावण्याच्या सूचना जारी केल्या आहेत. तर जुनी पेन्शन सारखी प्रक्रिया राबवली जाणार. अनेक सरकारी आणि खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांनी एन पी एस अंतर्गत पेन्शनबाबत तक्रार केली होती ती त्यांना वेळेवर पेन्शन मिळत नाही. त्यामागे अनेक कारणे देण्यात आली. या कारणांमध्ये प्रामुख्याने विविध विभागातील समन्वयाचा अभाव, कागदपत्रांचा अभाव आणि प्रक्रियेतील गुंतागुंत यांचा समावेश आहे. एन पी एस अंतर्गत पेन्शनबाबत कर्मचाऱ्यांकडून आलेल्या तक्रारीनंतर केंद्र सरकारने एक सर्वसमावेशक योजना तयार केली आहे, ज्यामध्ये एन पी एसच्या पेन्शनचाही जुन्या पेन्शन पद्धतीनुसार निपटारा केला जाईल. तर आता तीस दिवसात प्रश्न सुटणार. यासाठी एन पी एसच्या पेन्शन प्रक्रियेत सामील असलेल्या अधिकाऱ्यांना मार्गदर्शक सूचना जाहीर करण्यात आलेल्या आहेत. पेन्शन सेटलमेंटसाठी जुन्या पेन्शन प्रणाली अंतर्गत विहित कार्यपद्धतीच वापरण्याचे यात सांगण्यात आले आहे. सी पी ए ओने जारी केलेल्या सर्व मार्गदर्शक तत्वांचे काटेकोरपणे पालन करण्याच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. तर एन पी एसचा नवा नियम काय आहे पाहूया. सी पी ए ओच्या नवीन नियमानुसार एन पी एस अंतर्गत निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची पेन्शन प्रक्रिया ओ पी एसच्या प्रक्रियेसारखीच केली जाईल. पेन्शन वितरण जलद आणि पारदर्शक करणे हा त्याचा उद्देश आहे. यामुळे एन पी एस लाभार्थ्यांना वेळेवर आणि कोणत्याही अडचणीशिवाय पेन्शन मिळण्यास मदत होईल. सध्या कर्मचाऱ्यांना एन पी एसचे पैसे मिळण्यासाठी बराच काळ वाट पाहावी लागते, कारण त्यांच्या देखभालीचे काम P F R D A आणि मार्केटशी जोडलेले फंड हाऊस यांच्याकडे असते. त्यामुळेच एन पी एसमधूनच पैसे काढण्याचे नियम सोपे करून ओ पी एससारख्या सुविधा देण्यावर भर दिला जात आहे.